चल मित्रांनो, माझे नाव महेंद्र, तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज जातोय राजापूरला मित्राकडे. तर का जातोय ते तिथं जाऊनच सांगतो तुम्हाला, कारण जरा प्लॅनिंग वेगळं आहे. तर जाऊया आधी, बघूया राजापूर आणि दाखवतो तुम्हाला पण. आणि त्या साईडचा रोड आहे ना, एकदम मस्त झाला आहे. तर चला जाऊया. झाली.
नमस्कार मंडळी, मी आता निघालोय.
कुठे आहे दादा?
ए जरा वडापावाल्याचे थांबव, वडापावाल्याचे थांबव, सचिन पार्टी देतो आपल्याला.
ते कुठे गेले? ते कुठे गेले? गेले पुढे.
थांबले पेट्रोल पेट्रोल. हा हो, वडापाव थांबले ते, तू बस इथे. त्या दिवशी बसव.
बघ, अरे आमचे लांजा तहसीलदार कार्यालय नाही, फिरतं ते, फिरतं ते. हे बघ. इथं पडेल हा.
डोसक्यावर लाव.
डोसक्यावरला होता म्हणताना आणला. ज्युनियर कॉलेज लांजा दिसतंय काय? ग्राउंड एवढाच फिरू शकतो. मला इथून वरती आहे बा, पेट्रोल पंपात जा आणि तिथून मग कुठं रे दयादाकडं. दयादा एवढं लवकर नसणार रे.
हा काय?
नाही, चालू आहे का?
हे कोण वडापाव खाणार आहे?
मग तू देणार, मग खाणार.
सत्यवान जातात.
चला द्या, माझी भाकरी पण नाही खाल्ली मी गेलो तुमच्या नादात.
मी सकाळी 7 वाजता आलोय.
मी उठलो लेट. लांजातला फेमस फेमस वडापाववाला आज सांगतोय, कधी पण आलं इथं वरती यायचं दयादाकडं.
मी नाही खात कोण? तू खातोय?
दयादा
तू नाही खातोय? त्या ब्लॉक मध्ये घे आपल्या.
दयादाला फेमस आहे, फेमस वडापाव लांजातला आज सांगतोय. जमलं की इथं यायचं.
राजापुरात बड्डे झाला का आता खास करून?
हो, आता काय येडप वाढतं काय, आता काय सांगणार त्याने.
आता तुझा आमची आता का आता बाहेर पडलं. सलीलचा विचार काय नाही त्याचा. थांब, सांगतो. दुपार जेव.
मित्रांनो जाऊया आता. आता इथं जाऊया, इथून पेट्रोल भरूया. पेट्रोल भरून डायरेक्ट कुठं आहे लागलं? कोदवली, कोदवली खरवते केरवच्या इकडं आहे राजापूर. आणि तो रोड आहे ना, तुम्हाला रोड दाखवतो काय क्लास एकदम वाटतो ना तुला. मला लय आवडतो तो रोड. म्हणजे हायवे आहे, इथूनच चालू होईल पेट्रोल, वरच्या पेट्रोल पंप. थांबा जरा, जरा थांबा.
आवाज येतोय का माहित नाही मला, तुम्हाला माझा आवाज येतोय काय? त्याच्या खाली केलं नाही का काय माहित नाही. चांगल्या आतमध्ये सिटीमध्ये नाही काम करत. इथून एकदम क्लास अरे बाबा. तर मित्र वरचा पेट्रोल पण सोडलेला आहे आणि पुढे आलोय. बघा इथं पुढे बघा लाट वर मध्ये मध्ये काय येतात बघा. आता कधी स्पीड होते काय आता जाऊया बघूया. परवाचा आलं पण सुरुवात ऍक्सिडेंट व्हायला. जाय ए गोव्यापर्यंत जाईल ना गाडी. काय माहिती. ए चौकात या चला. अरे काय ते याच्यात आतमध्ये मारलं नाही भेटले. गोव्यात आलो, गोव्यात पेट्रोल पंपात. गोव्यात पेट्रोल भरूया आणि मग तिथून जाऊया. आणि हे ही कोणाची गाडी आणलास? ही कोणाची गाडी आणला? तो काय तो मालदारच आहे. रात पिसाळलाय ना मला म्हणतो व्हिडिओ घे. तो पेट्रोल बनवतो. अरे जा हुआ 200 भरूया ना, जास्त नको, 400 नको, 400 भरपूर आहे. की 150 भरूया, 250 आहे काय?
हॅलो हाय. हो चालेल
210 भरूया ना.
चालेल चालेल.
हा एक 100ची नोट दे रे इकडे. 200च.
200
हो राहून दे आता, चल.
0 बघा.
इथं येणार ना एवढ्या पेट्रोलमध्ये आपली राणी ना भरपूर फिरली.
हा?
1.90.
काय?
1.90.
आता मी पेट्रोल पंपातून निघतोय. गाड्या आले. हे काय रे, गाडी गरम नाही आली?
गरम होते, थंड होते.
अरे बाबा, पण खाली एवढं पण नाही, ते एकच चढ उतर, आपण उतरले होते. होय होय, तू जाऊ का ये बानी. हे शाळा आहे, इथे शाळा आहे.
अशी जुनी बिल्डिंग असतात ना, क्लास वाटतात. हा हा, हे हे आमच्याकडे चिंदी आहे. <laughs> तू इथनं गेलाच काय? अरे गोलोशीत आम्ही इथं गेलो, इंडोडीनं गोलोशीत गेलो. काय रोड आहे बेकार.
इकडनं आला तुम्ही?
नाही आता नाही आलो रे. अरे ते परवा मॅचला गेलो होतो ना. हा दुसऱ्या दिवशी पण, पहिल्या दिवशी पण. पहिल्या दिवशी तिकडनं गेलो, येताना पण मग तिकडनं गेलो. हे काय जवाहर चौक. काय आलं रे? ही कुठली नदी? काय जो अर्जुन नदी. मित्रांनो राजापूर फिरायला, राजापूर इकडे पोलीसवाले नाही नाही असं हे ना आपल्याकडे ह्या नाक्यावर त्या नाक्यावर. अरे सोर येऊन दे. अरे आपला घोडा आहे घोडा.
इकडे वरती.
आलो रे आधी. अजून काम चालू आहे. मग हे कुठलं आहे काय नाव, काय गाव असेल ना, पण ते नावच वरती लिहिलं आहे.
राजापुरात गार्डन फिरायला आलोय.
गार्डन नाही, स्पॉट आहे.
हा
तो एक स्पॉट आहे.
मग ठीक आहे स्पॉट तू झाला सर्व दिसत असेल खाली राजापूर ना.
व्ह्यू स्पॉट आहे, व्ह्यू.
तिकडं तू कातलावर आपण सड्यावर आलो एक एखाद्या. हे बंद आहे वाटतं आपल्याला जायला जरा
काम चालू आहे पर्यटक गार्डन म्हणतात.
नाही, जरा फक्त आम्ही लय लांबून आलोय हो, पर्यटक लय लांबून तर बघायचं झाल्यावर मस्त वाटेल एकदम.
बघायचं.
सारे सगळी खाली कलंबच आहे. ह्याच्या वरतून मस्त दिसेल, पण काम चालू आहे ना रे.
स्लॅब टाकलेला आहे, वरती जाऊ.
नको आपल्याला एवढे हे एवढी नाटकं नाही करायची, नको ते. हा हा राजापूर
सिनेमॅटिक मारू.
सिनेमा म्हणजे आलो काय करा आणि करतोय काय सिनेमा. उद्धव राहिली त्या डोंगरात.
आपण या डोंगरात.
खाली मार्केटला आलेत पोरं, मार्केटला सर्व वस्तू बिस्तू घ्यायला, पार्टी करायची आहे ना, मग ते मस्त वस्तू घ्यायला आलेत. जाऊया आता खाली. मित्रांनो आलोय आता मित्राकडं कोदवलीत. कुठं आलोय काय माहीत, जंगलात जातो तो, साईडला पर्याय आहे, पर्यायाच्याकडे जातो. तर मित्रांनो एखादं महत्त्व असं आहे की यायचं इथं व्हिडिओ करायचं की एखादा बड्डे आहे, दोघांचे बड्डे आधी झाले, साजरे केले आम्ही लहान झालाच. तर आता केक घेऊन आलोय आणि बोलो पार्टी पण करूया आणि त्या मित्राचा केक पण कापूया. तर जाऊया आधी, कुठनं न्याला नाही काय समजत नाही, सोडून यायचं डुकराच्या वाटेन जातो असं वाटतं आहे, <laughs> पण जाऊया चला. आपण इकडे पर्याय आहे, जाऊया जाऊया. हे गेले पुढे गेले, चला. तर मित्रांनो पोचलोय आता पार्टी करायची त्या ठिकाणी. ए केक कुठं आहे? तर ठीक आहे, करतायत सर्व इथं चूल करतात चूल. आणि कुठं आलोय काय माहिती नाही. ते कुर्ल्या टार्गेट एकच आहे, कुर्ल्या भेटतील काय? हे येवा ये तिकडे येत आहेत, येऊन देत येऊन देत, जरा बसूया शांत. चूल पेटवतोय मित्रांनो ऋषी,
आधी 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 काय आधी
बघूया. चिकन काय आलं नाही, भातच आलाय. टोप पण अजून घरी येत नाही रे. हा एक टोप आलाय.
आधी 5 मिनिट 5 मिनिट
आपलं काय करायचं ऋषी, काय म्हणतोस, काय करायचं सांगतो जरा. इकडे बघ इकडे बघ, लाजू नकोस.
लाल काय आहे?
हट.
काय तिकडे बघून तरी बोल काय करायचंय ते. काय नाही करायचं, असं चाललं आम्ही. अरे काय मिळाला बिर्याणी करायची म्हणजे चिकन.
काहीतरी प्लॅस्टिकचे.
प्लास्टिक आहे, पिशव्या असतील बघ ह्याच्या. हे गाडे गाडे तुझ्या bag.
बरं तू बारीक आहे एवढ्या पोट नाही सुटलं तुझं.
आज घेतलंय.
Happy birthday to you, happy birthday Munna to you. थांब थांब.
अरे काय काय
अर्धा.
अरे थांब ना मारे, कापाय नीट काप.
तर मित्रांनो इथं भाज्या कापतायत. भाविक आपला युट्यूबर, याचं पण चॅनल आहे मित्रांनो. काय नाव आहे काय रे भाऊ? भाविक मांडवकर ना? भाविक मांडवकर चॅनल आहे याचं पण.
हे
कापतोय भाज्या, बिर्याणी करायची आपल्याला. आणि तिकडे आपला हे चिकन साफ करतोय, इथं टोप ठेवलाय.
काय हॅलो,
पांड्या काय म्हणतोस? मजेत ना?
मजा
काय करतोस? नीट का सर्व भाज्या काप, समजलं ना?
एवढ्याच होणार
वा, तू फक्त टेस्ट बघ.
हा हो तर
हॅशटॅग पांड्या गुरव.
नाही नाही, उद्या सकाळी जाऊया.
या ओके
हे सुरी
चालेल.
हा ते ते सकाळी
लागतच नाही.
झाला धार काढ आता.
जाऊया.
ठीक आहे बघ, ती नको तो कापल तरी मेल्या.
हो सकाळी जाऊया.
पांड्याची गाडी चावी हरवली होती, फाटली होती पूर्ण, जोरा गेला होता, नशीब भेटली.
लय आवाज होतो पण ते
मी फोन करतो ना, विचारतो त्यांना. ते सांग दुपारी.
चालेल, काप काप चल.
अरे सांग, माझ्या आता ग्लास
हे काय करतोय, काय नेमकं करतोय? चिकन मिक्स करतो ना, ग्रेव्ही करतो ना?
कांदा की म्हण्या.
चिकन मध्ये सर्व टाकलेलं आहे. काय काय टाकलायस? काय काय टाक सांग जरा.
ए राज सांग काय काय टाकलं?
हा राज आहे ना मग.
हे काय, ह्याला काय म्हणतात? तामादी थांब.
पुदिना,
ह्याला पुदिना आणि त्याच्या खाली काय टाकलं हे?
आली पेस्ट.
कोथमीर, दही, मीठ.
आणि हे काय पांढरवलं तांबडवलं?
अरे दही, अरे आला पेस्ट आहे रे.
आला बेस्ट.
हा, तर मित्रांनो
तुम्ही ह्याला मुलं हे काय कामाचं नाही दोन अंड्याच्या. अरे सॉरी,
त्यामध्ये चिकन टाकलंय, त्याच्यानंतर दही टाकलंय, नंतर आलं पेस्ट, आलं लसूण पेस्ट आणि हा पुदिना. आता हळद टाकतो द्या.
थांब, तुला टाकाय जमणार आहे, त्या टाकू दे ऋषी.
हे आता हळद टाकलेले.
बस एवढी मग पुडी कशाला आणली अक्की? मला खर्चात खर्च करतो.
अरे भाई नंतर टाकायचं.
ए गाडी होती बघ ही.
हे कलर डब्या पण आणलंस ना?
हे कलर मी टाकणार ऋषी लावड्या.
हा मी हा शिव्या घेणार नाही, डिलीट करून टाकेन.
Cancel cancel, rejected rejected.
अरे हो इकडे शिवा घालत आहे.
राज राज ठेव ना.
मला इथं का
ते किड खायत नाही इथं.
आता डायरेक्ट 2 मिनिटात बाहेर पडशा हायवे.
राज आपला इस्तव करायला आपला कामाचा पोर आहे. कुठं? समोर डायरेक्ट.
आम्ही थांबलेलो होतो बघ तिथे, डायरेक्ट 2 मिनिटात बाहेर.
हा
किडे आहेत वाटतं.
काय टाकलं ते?
बिर्याणी
बिर्याणी मसाला.
पांड्यात घर ना फोन.
किडा आहे सगळं.
हा पार्टीला आहे.
भावाचा फोन.
हा बोल. गोदवली झालाय पार्टी.
काय बोलणार काय माहिती.
पार्टी करतो कांट्यात.
कोण कोण कोण
आधी जेवण करतोय.
काय फोडतोयस?
वहीन?
वहिनीचा कॉल आला ना की आधी जेवण करतोय.
हे सर काय अजून लेक्चर घेतोय?
12:30 पण घेणार.
मग बोलला होता काल सर 12:30 मध्ये.
व्हिडिओ कॉल करायचं.
अरे तो काय घेतोय माहिती आहे काय? 13 पासून लेक्चर भेटणार नाही त्याला लागलाय म्हणून तो घेतोय.
हा
त्याला काय आहे?
दोनच लेक्चर होणार 13 पासून. काहीतरी हाय युनिव्हर्सिटी. हे काय टाकतोयस हे?
कर ना हे अमोल.
दिसतंय ना काय?
काय आहे ते?
काय रे?
संडे गरम मसाला.
हा
हा हा बस झाला. हा टाक चल.
ए भोसडीच्या.
अरे टाकत नाही. हा संडे गरम मसाला.
हा ते दिसणार नाही म्हणजे म्हणजे वा हा आहे ना, जास्त जास्त करतो. हा
हे नको, लिंबू नको, लिंबू कमी आहे.
दिसत नाही ते ना उजेड.
का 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 बोल.
आपला लेवल काय चौकास.
नाही बसून बसून
हा आपला भावी
हे अर्धा तुकडा दे पाहिजे त्याच्यात, अर्धा पण नको.
हा घे टोमॅटो घे,
लय लांब लावतो युवा वाटतं युवा.
तिकडे कॅमेरा फिरू शकत नाही.
काय काय पण काय
चाटून खा, चाटून खा.
ए ऋषी, आता हात धुवून चालतील ना?
फोटो मस्त.
आता हा धू. आता काय काय आता काय तुला हळद नाही लावायची मला. ग्रेव्ही झाले. आता हे किती वेळ ठेवायचं हे? ऋषी ऋषी किती वेळ ठेवायचं
आता भात झाला की ते नंतर हे करू.
हे? नंतर दाखवतो मला. आम्हाला पण माहिती नाही बिर्याणी कशी करायची. पाणी इकडे गरम होतंय, याच्यात भात टाकेल. धुऊ धुऊ तिकडे भात. ए सावकाश धू.
जरा मटन बोल मेल्या.
पांड्या काढतो चिकन. राजगुरव पांड्या गुरव ओनली पांड्या.
घरात खाली. अरे बाबू जाणार काय तिथे की
अरे अजून एक लागले. पांड्या नीट बसव, बाहेर पाडू नको, मारीन तुला.
अरे बाबा बस काय, चिकन मी कधी गिल्ला नाही.
हा केलेलं नाही हो, ठेवताना वाट लावून टाकशील. कोणाला?
नंतर काय?
त्याला
नको, सवय नको करू.
ए सावकाश सावकाश ठेव. ए ए तू घरी जात. ऋषी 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 हे तो पीस टाकला कुठं आहे?
वाटतं कमी पडेल वाटतं.
याच्यात तर राहतोय, याच्यात राहणार नाही.
संपला भर मेला. हा
जरा
पत्रावली लागल.
झाला जरासा, एवढा मोठा होता.
अरे भिंती तुम्ही पाना ही के लावणार उगली वेलीची वेलीची पाना.
काय काय नाही भेटली.
ए मन्या, ए मन्या बाबा, ए भाविक बरोबर स्पीकर आणून जा.
भात काढून घे, चल पटापट, चल पटापट वड चल. सत्यवान इकडे
म्हणजे मन्या तू जाऊ नाही शकत.
थांब थांब. हवारचा
बघू पण
पण निलापेक्षा लय. हे व्हॉट्सअप गायज, आता आम्ही आलेलो जंगलात पार्टी करतोय आणि आता निशूचा ब्लॉग मी सांभाळतोय.
तर मित्रांनो बिर्याणीचा भात काढतोय. राज आपला कार्यकर्ता भरपूर मोठा आहे आणि त्यासोबत ऋषी आहे.
बाबा
हातान घे काढून एकदा.
ए सलील पाहिजे ना?
अमोलला दे.
मित्रांनो, आता बिर्याणी करायला स्टार्टिंग झाली. हा भात आहे, चिकन काढून ठेवलंय.
हे ते मुन्नाला भाईला फोन लाव कशाला?
अरे धूर झाला ए.
हे मुन्ना त्या भाईला फोन लाव ना.
ए डायरेक्ट कर ना, डायरेक्ट तू पान घेते.
ना आधी नाही. आता काय करायचंय? आधी भाकरी दे पत्ती. तू उघडा आहे.
शी रे एवढा माझं तुझं.
हा का तो करपा व्हायचा कांदा.
ए डाउनलोड व्हिडिओ कर.
हा हा, अरे तू फिरव काय ते, थांब जरा. हे तेल बिल उडेल माझ्या, तो डाग पडेल.
म्हणून चिडवतोय यायला. ते पली दे पली. थांब.
तू थांब. अरे अरे कसा, अरे कसा हा दिसला पाहिजे ना रे. राज राज पांड्या गुरव. हा हा, वर बघ, वर बघ. आचारी धुले. चार्जिंग संपू दे नको बस, बाकी काय नाही. राजू, माझा राजू घरी आहे. ए टाके ऋषिक, चल पटापट कर. आहे आवडा हे मेले.
भाई भाईचा फोन आहे ना?
काय माहित या असेल.
तुझ्याकडे आहे ना फोन?
नाही रे, या भाविकचा असेल होय.
टाक सर्व टाक.
असं राहायचा तर नाही आहे.
मग सर्व टाकायला ना ऑप्शन नाही. राहतो काकडी नाही काय नाही. अवकाश.
हा टाक.
दोन हात लाव, दोन ए चार हात लाव.
तू पाणी ना पन्ना ना.
तू पाणी भाव. ए तू पण हात लावतो, मी येडा आहे.
ए गाण तुझी. थांब, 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 थांब. ना, ना.
बस बस बस, सगळं लावायचं हे सर्व टाकायचं.
बंद बंद आपल्याला आणले बंद नाही होणार, आपली गॅरंटी आहे.
करा बोडी. बंद हो, काय असेल 400 800 असेल, मी पैसे देईन, पण बंद नाही आला पाहिजे.
हा टाक फोडून घ्यायचो टाक.
Hello, okay.
Okay आहे.
तो झोपला का? ओके आहे, तू ना चालायचं आपल्यासोबत. ए, चड्डी पडते.
आहे ना, नीट आहे ना आता.
हाय.
हे मला खाताना दाखव ना. खाताना दाखव.
हिरवा आणि लाल मारला नाही.
रात्री लाडाच्या
कलर वर त्याच्यात.
वत वत वत. दिल काढ, दिल काढ, दिल लाल होता, दिल काढ.
ये घासूया आपण.
बस, कलर जास्त ना.
चप्पल आणि येल बाजू.
संपे.
आता चिकन.
रे.
राज, राज, तुम्हाला काय कसं वाटतंय? कशी आहे बिर्याणी?
छान छान.
काय छान, सुंदर, अप्रतिम, काय काय काय?
सुंदर, डिलिशियस. डिलिशियस.
माधुरीला पण बोलव परत.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. आता जाऊया घरी, आलेल्या वाटेन चाललेत सर्व, आता आपण पण जाऊया. तर चला.